संघटनांचे अधिकारी, पदाधिकारी, सर्व शिक्षक, पालक, विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत. जोरदार एकदा टाळ्या वाजवा सर्वांनी. या सोहळ्याचे साक्षीदार आपण सर्वजण झालेला आहात. आणि आजचा हा उद्घाटनाचा प्रथम दिवस, दोन दिवसाच्या कालावधीमध्ये या स्पर्धा तालुकास्तरीय आपल्या लांडेवाडी नगरीमध्ये संपन्न होत आहे. स्टेजचं उद्घाटन मान्यवरांच्या शुभ हस्ते होईल आणि ज्या विद्यार्थिनीची राष्ट्रीय स्तरावर या ठिकाणी निवड झाली ती दुर्वा गोरडे,
शिंगवे शिंगवे शाळा.
शिंगवे शाळेची विद्यार्थिनी, हिच्या शुभ हस्ते आपण क्रीडा ज्योत प्रज्वलन करणार आहोत. दुर्वा गोरडे क्रीडा ज्योत प्रज्वलन करते. टाळ्या वाजवा सर्वांनी. क्रीडा ज्योत प्रज्वलनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालाय. स्टेजचं उद्घाटन सुद्धा आपल्या सर्वांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहे. अनेक मान्यवर अतिथी, पदाधिकाऱ्यांनी, गावातील ग्रामस्थांनी आजच्या उद्घाटन सोहळ्यासाठी आपला अमूल्य वेळ आपल्याला दिलेला आहे. एल I C अधिकारी पोखरकर साहेब आपण उपस्थित आहात. साहेबांचं सहर्ष स्वागत.